Manoj Jarange Patil यांचा मोर्चा मुंबईच्या वेशीवर धडकलाय. आज मध्यरात्री जरांगे पाटील मुंबईमध्ये धडकणार आहेत. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील आक्रमक झाले असून लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. तर मराठा समाजाचे सर्व प्रश्न आम्हीच सोडवल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी म्हटलंय. त्यामुळे जरांगेंच्या मागण्या पूर्ण होणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
गरीब मराठ्याचा आता अपमान करू नका, तर सन्मान करा.
कोई भी आंदोलन जब तक डेमोक्रेटिक है, लोकतांत्रिक है, हमको उससे कोई शिकवा गिला नहीं है.
4 दिवस आंदोलन उशिरा करता आलं असतं, एवढंच सरकारचं म्हणणं होतं.
मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून निघालेलं भगवं वादळ उद्या मुंबईत धडकणार आहे. जरांगे पाटलांनी शिवनेरीवर जात आई भवानीचं दर्शन घेऊन मुंबईकडे कूच केली. मुंबईत आंदोलनासाठी जरांगे पाटलांना एकाच दिवसाची परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे जरांगेंसह मराठा आंदोलक हे चांगलेच आक्रमक झाले. एका दिवसाची परवानगी असल्याने एका दिवसातच मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करा असा इशाराच जरांगे पाटलांनी दिला.
सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला आदरपूर्वक सांगतो, तुम्ही आम्हाला आट घालू नये ना. 5000 लोकांची ही विनंती आहे ना, एक दिवसाची, त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये. त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला, हे वापस जाणारे पण लोक आहेत.
लोकतंत्र में सभी को अपने अपने व्यूज रखने का अधिकार है, आंदोलन करने का भी अधिकार है. कोई भी आंदोलन जब तक डेमोक्रेटिक है, लोकतांत्रिक है, हमको उससे कोई शिकवा गिला नहीं है. हर लोकतांत्रिक आंदोलन के साथ हम लोग लोकतांत्रिक बर्ताव ही करेंगे और चर्चा के माध्यम से ही प्रश्न छुड़ाने का प्रयास करेंगे.
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एकच असा अध्यादेश, अशा एकना अनेक मागण्या जरांगे पाटलांच्या आहेत. जरांगे पाटलांनी या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारला वेळ देखील दिला होता. मात्र दिलेल्या वेळेत मागण्या पूर्ण न झाल्यामुळं जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली. तर जरांगे पाटलांनी devendra fadnavis आंना एक आवाहन देखील केलंय.
आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही होऊ देणार. तुम्हाला संधी आली तिचं सोनं करून गरीब मराठ्याचा आता अपमान करू नका, तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका. मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला, ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे.
मराठा समाजाने लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवल्यात सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवले आहेत? सांगावं कोणी सोडवलेले आहेत मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय? म्हणजे मी मुख्यमंत्री असताना, शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटले आहेत, बाकी कधी सुटले प्रश्न? आणि आम्हीच सोडवणार आहोत. ही जी सगळी आंदोलनं होती त्या लोकांना हे लक्षात आलं की EWS आल्यानंतर त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी त्या त्या ठिकाणी सुटलेला आहे. आपल्याकडे कदाचित ती EWSची मानसिकता तयार झाली नाही आणि त्याच्यामुळे काही प्रश्न कॉम्प्लिकेटेड आहेत, पण आता आपण तोही प्रश्न सोडवलेला आहे. आपण आरक्षण दिलेलंच आहे आणि कोर्टात अजूनही ते टिकलेलं आहे.
मराठा आरक्षणावरून विरोधकही चांगलेच आक्रमक झाले. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी थेट सत्ताधाऱ्यांवरच हल्लाबोल केला, तर सत्ताधाऱ्यांनी देखील राऊतांना जशास तसं प्रत्युत्तर दिलंय.
राज्याचे प्रमुख म्हणून एक बहुमतातलं सरकार तुम्ही चालवताय आणि तुम्हाला सर्व प्रकारचे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत आत. त्याच्यामुळे तुम्ही आणि तुमचे दोन उपमुख्यमंत्री यांनी जरांगे पाटलांची भेट घेऊन त्या संदर्भात थेट चर्चा केल्याशिवाय या प्रश्नाला गती मिळेल किंवा जे वातावरण भविष्यामध्ये बिघडणार आहे ते थांबेल असं माझं मत आहे.
हे सगळं पाप जे आहे ते uddhav thackeray यांचं आहे. त्या सरकारच्या नाकर्तेपणामुळे Mahavikas Aghadi सरकारनं ज्या पद्धतीनं कोर्टात ही बाजू मांडायला पाहिजे होती ती हाताळली नाही, त्यांच्या नाकर्तेपणामुळे आज अशा पद्धतीची वेळ आलेली आहे. त्यामुळं संजय राऊत यांनी यापुढे किमान मराठा समाजाची आधी माफी मागावी, सर्व बांधवांची माफी मागावी आणि त्याच नंतर मराठा आंदोलनाबद्दल त्यांनी चकार शब्द काढावा, अन्यथा त्यांची बोलण्याची पात्रता नाही, त्यांची बोलण्याची लायकी नाही.
ऐन गणेशोत्सवात Jarange Patil मुंबईत येणार आहेत. जरांगेंच्या आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी गणेशोत्सवानंतर आंदोलन करायला हवं होतं असा सल्ला बावनकुळेंनी दिला. तर अंतरवालीत गणपतीमध्ये आया बहिणींची डोकी फोडली तेव्हा कुठे होता असा सवाल करत जरांगेंनी पलटवार केला.
हा गणेशोत्सव आहे आणि अशा सणामध्ये मुंबईमध्ये तर प्रत्येक घरोघरी, प्रत्येक चौका चौकात हा सण साजरा होतो. अशा वेळी मुंबईची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून, राज्याची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून 4 दिवस आंदोलन उशिरा करता आलं असतं, एवढंच सरकारचं म्हणणं होतं.
आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाचं, आम्ही काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय? आम्हाला कारण ते सांगायचे. आणि तवा अडथळा आणला तवा आंतरवालीत नव्हता गणपती बसलेला, तवा तवा नव्हता गणपती, तवा तुम्हाला दिसलं का की बाबा हिंदूचा सण आहे, सणात कशाला लाठीचार्ज करायचा, कशाला आहे बहिणीच्या डोक्या फोडायची? आता आम्हाला शिकवायला मुंबईला चाललेलं.
मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारलाय, तर मुंबईतून आरक्षण घेऊनच येणार असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. त्यामुळे जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Zee 24 Taas.